हायवेवरील जबरी चोरी करणारा चोरटा जेरबंद मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कारवाई सोलापूर ते कोल्हापूर हायवेवरील अर्जुनबाड फाट्यावर जबरी चोरी करणाऱ्या चोरट्याला जेरबंद करण्यात आलाय आरोपी सुमित काळे याला अटक करून त्याच्याकडून घड्याळ सोन्याचे दागिने आणि चाकू असा एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी ही कारवाई केली आहे मिराज रोड रोडवर रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कारचा दरवाजा उघडून तीन आरोपींनी चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केली होती याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता तपास चालू असताना तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख आणि पोलीस कॉन्स्टेबल मोसिन टिनमेकर यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील मुद्देमालाप्रमाणे काही मुद्देमाल सुमित काळे हा विक्रीकरता मिरजेतील नशेमन हॉटेल जवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली त्यानंतर तपास पथकानं सापळा रचून आरोपी सुमित शत्रुघ्न काळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर गुण्यातील चोरीस गेलेला वरील प्रमाणे मुद्देमाल एक टायटन कंपनीचं घड्याळ एक सोन्याचं मनी मंगळसूत्र एक सोन्याची अंगठी आणि गुन्हा करते वेळी वापरलेला चाकू असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सदर आरोपी हा सध्या पोलिसांच्या कस्टडीत असून त्याच्याकडे अधिक चौकशी सुरू आहे सदरचे कामगिरी ही सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल सूरज पाटील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित धनगर पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख पोलीस कॉन्स्टेबल मोसिन टिनमेकर पोलीस कॉन्स्टेबल विनोद चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल बसवराज यांनी कौशल्यपूर्वक या पार पाडलेली आहे गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव करत आहेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील सोलापूर कोल्हापूर हायवेवर असलेल्या अर्जुनवाड फाट्यावरती दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटं ते तीन वाजून तीस मिनिट दरम्यान थांबलेल्या वाहनातील व्यक्तींना चाकूचा धाक दाखवून लुटमार केल्याची घटना घडली होती त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाण्णव अब्लिक चोवीसांवर भारतीय न्यायसंहिता संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर गुन्ह्याचे तपास तात्काळ करण्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या होत्या सदर सूचनांच्या आधारे डीबी पथकातील पोलीस कर्मचारी जावेद शेख व मोहसिन टिनवेकर यांनी गोपनीय माहिती द्यावाच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी सुमित काळे राहणार पाच दिवस ती मिरज हा विक्री करता नरेमन हॉटेल जवळ येणार आहे अशी त्यांना माहिती मिळाल्यावरून तात्काळ सदर पथकाने महात्मा गांधी पोलीस चौक सर्व डीपी पथक घेऊन सदर ठिकाणी जाऊन रचून आरोपी सीताफेने ताब्यात घेतले व आरोपी कडून गुन्हा केल्यानंतर चोरी गेलेला मुद्देमाल त्यामध्ये एक टायटनचे किमती घड्याळ एक सोन्याची मणिमंगळसूत्र एक सोन्याचे धातूची अंगठी तसेच गुन्हा करताना वापरलेला चाकू असा महत्वपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून आरोपीकडून इतर काही गुन्हे उघडतील येतील का, का या अनुषंगाने तपास सुरू आहे पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सायब पोलीस पोलीस उपनिरीक्षक आ, संदीप गुरव हे करत आहेत तसेच डी पथक याचा पुढील तपास करत आहे अशा आश, प्रकारे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील घडलेले सर्व मालाविरुद्ध गुन्हे कमीत कमी वेळेमध्ये उघडकीस आणण्यासाठी माननीय उपविभागी पोलीस अधिकारी प्रवीण गडासर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे प्रयत्न करीत आहेत